नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मग चला तर सुरू करूया मन फ्रेश करणाऱ्या सुंदर अशा विचारांना. आयुष्यात सगळ्यात मोठं दुःख तेव्हा होतं जेव्हा आपली काही चूक नसताना लोक आपल्याबद्दल गैरसमज करून घेतात. आधार देणारा हात हा रिकामा असला तरी चालेल, पण मन मात्र निर्मळ असायला हवं. जोपर्यंत माणूस रुसतो, रागवतो, भांडतो, अपेक्षा ठेवतो, नको ती बडबड करतो, तोपर्यंत माणूस आपला असतो. ज्या दिवशी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या त्या दिवशी समजायचं माणसाला तुम्ही गमावलेला आहे. कुणाची लायकी काढण्या अगोदर एवढा विचार जरूर करा की आपली तेवढी लायकी आहे का? जे हरवले आहे ते शोधल्यावर परत मिळेल, पण जे बदलले आहेत ते मात्र कधीच परत मिळणार नाहीत. कुटुंबाचा हात हा धरून चला तरच लोकांचे पाय धरण्याची गरज भासणार नाही. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नसतं, तुम्हाला काय टिकवता आलं हे जास्त महत्त्वाचं आहे. खेळ खेळायचा असेलच तर बुद्धिबळाचा खेळा, कारण त्यात एक चांगला नियम आहे. आपला माणूस आपल्या माणसाचा कधीही पराभव करत नाही. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरायचं याचा विचार एकदा नक्की करा. नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही, कारण परत तेच मिळणार जे तुम्ही वापरलं आहे. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.